दादा दोन गाड्या जनतेच्या वतीने देतो, परंतु आमचे प्रश्न सोडवा, शिवसेना उपनेते संजय पवार. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार हे कोल्हापूर दौऱ्यावर आलेले असताना त्यांच्या प्रोटोकॉलनुसार वापरात येणारी सुमार दर्जाची गाडी पाहून रोखठोक स्वभावाचे दादांनी प्रशासनाला चांगलं सुनावत व पाच नवीन गाड्यांचा प्रस्ताव तातडीने सादर करण्याविषयी जिल्हा प्रशासनाला सूचित केले. स्वतःच्या व्यक्तिगत कामकाजाबरोबर सामाजिक कामाविषयी पण नेहमीच सतर्क असणाऱ्या दादांना स्वतःच्या गाडीच्या सुविधांच्याबद्दल सावधा सावधगिरी बाळगत असताना आज हीच कोल्हापूरची जनता कुठल्या त्रासात व कुठल्या प्रश्नात अडकलेली आहे याचा शोध आणि बोध घेण्याची गरज या निमित्ताने निर्माण झालेली नाही काय? परवाच्या अर्थसंकल्पामध्ये अनेक मोठ्या मोठ्या घोषणा करून कोल्हापूरच्या वाट्याला वाटण्याच्या अक्षता देणाऱ्या या राज्य शासनाने कोल्हापूरची अनेक प्रलंबित प्रकल्पाबाबत लक्ष कधी देणार हा यक्ष प्रश्न आज जनतेसमोर आहे. तत्कालीन पालकमंत्र्यांनी घोषणा करून शंभर कोटीसह रखडलेले रस्ते, तुंबलेले गटारी, ओसंडून वाहणारे नाले, अस्वच्छ कोंडाळेची साचलेले ढीगसह लोकांचा श्वास गुदमरणारा झूम प्रकल्प, राजकीय श्रेयवादात रखडलेले अनेक प्रश्न, त्याचबरोबर आत्महत्या करायच्या तयारीत असलेले कंत्राटदार, सुधारणेच्या प्रतीक्षेत असणारं शाहू जन्मस्थळ अशा अनेक प्रश्नांवर कोल्हापूर आज लढत आणि रखडत असताना आमच्या कर्तव्यदक्ष अजितदादांनी शिष्टाचाराला चांगली गाडी काय नाही याविषयी प्रशासनाला झापण्याऐवजी त्यांना कोल्हापूरच्या या प्रश्नाबाबत प्रशासनाला खडसावलं असतं तर अत्यंत योग्य झालं असतं. खरं तर आज कित्येक दिवसापासून महालक्ष्मी तीर्थ क्षेत्र आराखडा हा प्रलंबित पडलेला आहे. त्याला कुठल्याही प्रकारच्या निधीची व्यवस्था नाही. कोल्हापूरची प्रलंबित प्रश्नाबाबत अनेक प्रश्न आणि अनेक स्वयंसेवी संस्थांनी आंदोलन करून स्वतः याबाबत राज्य शासनाने कुठलीही हालचाल केलेली नाही. तथापि या संदर्भामध्ये दादा योग्य ती खबरदारी घेऊन पुढच्या मीटिंगच्या वेळेला दादांनी शिष्टाचाराच्या आलिशान वाहनाबरोबरच जनतेचे प्रश्न सोडवण्याबाबत प्रशासनाला योग्य त्या सूचना निर्मित कराव्यात ही आम्हाला रोखठोक भूमिकेचा दादांच्याकडून अपेक्षा आहे. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
जय महाराष्ट्र. माननीय अजितदादा पवार, आपण काल कोल्हापुरात आलात आणि संतापला असं ऐकलं आणि वाचलं सुद्धा. का? तुम्हाला गाडी खराब लागली म्हणून, तुम्हाला प्रोटोकॉलनी जी गाडी द्यायला पाहिजे चांगली नव्हती म्हणून. आम्ही कोल्हापूरकरांनी कुणावर संतापायचं?
हे रस्ते कोल्हापुराचे तुम्ही वर्षानुवर्षे बघतोय, कोल्हापूर अक्षरशः शंख करतायत, शंख मारतायत. ह्या कोल्हापूरच्या रस्त्यासाठी शंभर कोटी दिले, त्याचे काय झालं? तुमचेच मंत्री म्हणतो ते गुळगुळीत रस्ते देणार, त्याचं काय झालं? पाण्याचं काय झालं? पिण्याच्या पाण्याचं काय झालं? कचरा उठाव काय झालं? मूलभूत सुविधा ज्या आम्हाला पाहिजे त्याचं काय झालं? वर्षानुवर्ष कोल्हापूरला तुम्ही काय दिलं? आई अंबाबाईच्या विकासासाठी काय दिलं? ज्योतिबाच्या विकासासाठी काय दिलं? अर्थसंकल्पात काय तरतूद केली कोल्हापूरसाठी? मग आम्ही कोणावर संताप आहे दादा? तुम्हाला फक्त गाडी जर खराब लागली तुम्ही एवढं संतापताय, मग आम्ही कुणावर संताप आहे ह्याचा विचार दादा करा तुम्ही कोल्हापूर परत आल्यानंतर. आणि कोल्हापूरसाठी काय करायला लागते हे ठोस निर्णय घ्या, मग गाड्या बघा.